बकरी ईदच्या दिवशी कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर दरवर्षीप्रमाणे मुस्लिम समाजाकडून नमाज पठण करण्यात येतं. त्याचवेळी किल्ल्याच्या पायथ्याशी पोलिसांकडून बॅरिकेड्स लावण्यात येतात. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात असतो. त्याला न जुमानता ठाकरे आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते घंटानाद आंदोलन करतात. दोन्ही गटाचे शिवसैनिक बॅरिकेड्सच्या वरून उड्या मारत किल्ल्यात शिरण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये बाचाबाची होऊन मोठा राडा होतो. सोमवारी सकाळी माध्यमांमध्ये या सगळ्या प्रकाराचे व्हिडिओ प्रसिद्ध झाले आणि त्याची चर्चा व्हायला लागली. आता ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावर होणारं नमाज पठण आणि त्यानंतर शिवसैनिक आणि पोलिसांमध्ये होणारी बाचाबाची हा प्रकार फक्त आजच घडतोय का? तर नाही. या सगळ्याला तब्बल अडतीस वर्षांचा इतिहास आहे. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतरही दुर्गाडी किल्ल्यातल्या आंदोलनाची ही परंपरा मोडलेली नाही. या आंदोलनामागचं कारण म्हणजे ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावर असलेल्या देवीच्या मंदिरात जायला प्रशासनाकडून घालण्यात येणारी बंदी. त्यामुळं या आंदोलनाची नेहमी चर्चा होते. पण ईदच्या दिवशी पोलिसांकडून दुर्गाडी किल्ल्यावर बॅरिकेड्स का लावले जातात? शिवसैनिकांकडून वर्षानुवर्ष सुरू असलेल्या या आंदोलनामागचं नेमकं कारण काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी दुर्गाडी किल्ला आणि त्यावर असलेल्या देवीच्या मंदिराची माहिती घेऊयात. ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण सुभ्याचा ताबा सोळाशे सत्तावन्न पर्यंत आदिलशहाकडे होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणचं महत्त्व ओळखलं होतं. त्यामुळं त्यांनी आदिलशहाचा पराभव करून कल्याण स्वराज्यात सामील करून घेतलं. कल्याणच्या विशिष्ट अशा भौगोलिक रचनेमुळं छत्रपतींनी इथे किल्ला बांधण्याचं ठरवलं. या किल्ल्याच्या पायथ्याशी महाराजांनी पहिलं आरमार उभारल्याचं सांगितलं जातं. या किल्ल्याचं बांधकाम सुरू असताना महाराजांना इथे अमाप संपत्ती सापडली. हा दुर्गादेवीचा आशीर्वाद आहे या भावनेनं महाराजांनी या किल्ल्यावर दुर्गादेवीचं मंदिर बांधलं आणि त्यावरूनच या किल्ल्याला दुर्गाडी हे नाव पडलं असं इतिहासात सांगितलं जातं. तसंच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी या किल्ल्यावर नवरात्रोत्सवाची परंपरा सुरू केली आणि मुंबई, ठाणे, रायगडमधून लाखो भाविक नवरात्री दुर्गाडी देवीच्या दर्शनासाठी यायला सुरुवात झाली. पण गेल्या काही वर्षात दुर्गाडी किल्ला वादग्रस्त ठरल्याचं सांगितलं जातं. हिंदू जनजागृती समितीने दिलेल्या एका आर्टिकलनुसार किल्ल्यावरचं दुर्गादेवीच्या मंदिर परिसरात मजलिस ए मुशालिनी मशीद असल्याचा दावा काही वर्षांपूर्वी मजलिस ए मुशालिनी ट्रस्टकडून करण्यात आला होता. इथे असलेली एक भिंत हे मुस्लिमांचं प्रार्थना स्थळ असल्याचा दावा या समाजाकडून करण्यात आला. हे प्रकरण वक्फ बोर्डाकडे वर्ग करण्याची मागणीही कल्याण जिल्हा सत्र न्यायालयात एका याचिकेद्वारे करण्यात आली होती. एकोणीसशे सत्तर मध्ये पहिल्यांदा हा मुद्दा उफाळून आल्यानंतर तत्कालीन राज्य सरकारकडून यावर तोडगा काढण्यासाठी जिल्हाधिकारी चौकशी समिती स्थापन करण्यात आली होती. या चौकशी समितीनं हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही समुदायांचं म्हणणं ऐकून घेतलं.
त्यानुसार जिल्हाधिकारी समितीनं आपला अहवाल सादर केला. किल्ल्याकडं तोंड करून उभं राहिल्यानंतर डाव्या हाताला जी भिंत आहे तिथे मुस्लिमांना तर उजव्या बाजूला असलेल्या मंदिरात हिंदूंना प्रार्थनेसाठी परवानगी असल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलं होतं. या अहवालाबाबत सरकारच्या शासन निर्णयातही माहिती देण्यात आली आहे. बावीस मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी गडावरील श्री दुर्गादेवीच्या मंदिराबाबत विधान परिषदेत प्रश्न उपस्थित करण्यात आला. तत्कालीन महसूल मंत्री भाऊसाहेब वर्तक यांनी तेव्हा याबाबतची माहिती दिली होती. दुर्गाडी किल्ल्यावरील वास्तू हे मंदिर असल्याचे अनेक ऐतिहासिक पुरावे सादर करून आणि शासनानं निर्णय देऊनही न्यायालयात हा खटला वर्षानुवर्ष रखडला होता. कल्याण जिल्हा सत्र न्यायालयानं मजलिस ए मुशालिनी ट्रस्टची याचिका फेटाळून लावली असली तरी याबाबत काही नवीन याचिका दोन्ही बाजूनं दाखल करण्यात आल्यानं यावरचा निर्णय आजही प्रलंबित असल्याचं सांगितलं जातं. आता ऐंशीच्या दशकात देशात हिंदू मुस्लिम दंगलींचं प्रमाण वाढल्यामुळं दोन समाजात धार्मिक तेढ निर्माण होऊ नये म्हणून स्थानिक प्रशासन आणि पोलिसांकडून ईदच्या दिवशी नमाज पठण होत असताना दुर्गाडी किल्ल्यावरच्या दुर्गाडी देवीच्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी बंदी घालण्यात येते. तसंच मंदिरातल्या घंटेचा आवाज होऊ नये किंवा कोणी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये म्हणून मंदिरातली घंटाही प्रशासनाकडून बांधण्यात येत असल्याचं सांगितलं जातं. नमाज पठणाच्या कालावधीत मंदिर प्रवेशाला बंदी करण्यात आल्यामुळं शिवसेनेचे तत्कालीन ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी आक्रमक भूमिका घेतली. मंदिरातल्या घंटेचा आवाज होऊ नये म्हणून प्रशासनाकडून घंटा बांधून ठेवण्यात येते. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आनंद दिघेंनी शिवसैनिकांसोबत ईदच्या दिवशी किल्ल्याच्या पायथ्याशी घंटानाद आंदोलन सुरू केलं. एकोणीसशे शहाऐंशीला दिघेंच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू झालं. ठाण्यासह इतर भागातले शिवसैनिक हातात भगवा घेऊन मंदिरात शिरण्याचा प्रयत्न करायचे. त्यामुळे त्यांना रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून बॅरिकेड्स लावून त्यांना किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या लाल चौकी परिसरातच अडवायला सुरुवात झाली. प्रशासनाकडून मंदिरात जायला प्रवेश नाकारण्यात येत असल्यामुळं आनंद दिघेंनी किल्ल्याच्या पायथ्याशीच देवीची आरती करण्याची परंपरा सुरू केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील या आंदोलनात अनेक वर्ष सहभागी असल्याचं सांगितलं जातं. पण आनंद दिघेंच्या निधनानंतर या आंदोलनातली आक्रमकता कमी झाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. गेल्या काही वर्षात या आंदोलनाकडे शिवसेनेचे दिग्गज नेते पाठ फिरवत असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडूनच हे आंदोलन करण्यात येतं. एकोणीसशे शहाऐंशी पासून आजपर्यंत प्रत्येक वर्षी ईदला शिवसैनिकांकडून घंटानाद आंदोलनाची आणि पोलिसांकडून लाल चौकी परिसरात त्यांना थोपवण्याची परंपरा सुरू आहे. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतरही शिंदे आणि ठाकरे दोन्ही गटाचे कार्यकर्ते इथे येऊन ही परंपरा सांभाळतात. दोन्ही गट एकमेकांच्या आमनेसामने येऊन एकमेकांवर आरोप प्रत्यारोपही करतात. तर पोलीस आणि जिल्हा प्रशासनाकडून कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग होऊ नये म्हणून मंदिर प्रवेशावर बंदी घातली जाते. हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही समाजाच्या वतीनं या प्रकरणात न्यायालयात वेगवेगळ्या याचिका दाखल करण्यात आल्या आहेत.
हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळं आणि हा संवेदनशील मुद्दा असल्यामुळं याबाबत कोणतीही ठोस माहिती दिली जात नाही. सरकार कोणाचंही असलं तरी याबाबत कोणताही निर्णय गेल्या चाळीस वर्षात घेण्यात आला नसल्याची खंत स्थानिकांकडून व्यक्त करण्यात येते. विरोध एखाद्या समाजाच्या प्रार्थनेला नाही तर प्रार्थनेवेळी मंदिरात केल्या जाणाऱ्या प्रवेश बंदीला असल्याचं स्थानिक आणि शिवसैनिकांचं म्हणणं आहे. या परिसरात मुस्लिम समाजाची लोकसंख्या मोठी असल्यामुळं सगळेच पक्ष ही मतपेढी सांभाळण्यासाठी या मुद्द्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं काही संघटनांचं मत आहे. त्यामुळं गेली अडतीस वर्ष ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्याच्या पायथ्याशी होणाऱ्या या आंदोलनाची परंपरा कायम आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.